राम हर हर महादेव, भारत माता की जय. श्रीराम, हर हर महादेव. आज ओम प्रतिष्ठान मुंबईतर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आवाहन केलं होतं की हिंदू मंदिरांच्या परिसरामध्ये जी प्रसादामध्ये भेसळ असेल, त्याचबरोबर पूजा साहित्यामध्ये अतिशय घातक अशा केमिकलचा वापर असेल, मग ते तूप असो, कुंकू असो, अष्टगंध असो किंवा अन्य पूजा सामुग्री असो, हे वेळोवेळी विधर्मियांकडनं श्रद्धा जिहाद आपल्याला होताना दिसतो आहे. याला कुठेतरी आळा बसावा, याच्यावर मात व्हावी म्हणून श्रीमान रणजितजी सावरकर यांच्या अध्यक्षतेखाली तसेच महाराष्ट्रातील जे धर्म अधिष्ठान आहे त्यामध्ये पुरोहित संघ असेल, वैदिक सनातन धर्मसभा असेल, अखिल भारतीय संत समिती असेल, श्री स्वामी समर्थ केंद्र असेल, अशा मंदिर महासंघ असेल, अशा अनेक संघटनांनी आणि धर्माचार्यांनी याची रूपरेषा ठरवली आणि सर्व मंदिर परिसरात सर्व दुकानदारांचं पूर्ण सर्वेक्षण करून, त्यांच्या पूजा सामुग्रीचं सर्वेक्षण करून आणि त्या अंती त्यांना ओम सर्टिफाईड ओम प्रमाणपत्र देण्यात येईल. आणि सर्व हिंदू बांधवांना या माध्यमातून आम्ही आवाहन करतो की ज्याप्रमाणे आपण हॉटेलमध्ये जाण्याच्या अगोदर लाल आणि हिरवं चिन्ह बघतो, व्हेज आणि नॉन व्हेज, मग निर्णय घेतो, त्याचप्रमाणे भगवंताला जे काही आपण अर्पण अर्पण करणार आहोत त्याचं पुण्य फल आपल्याला मिळायला पाहिजे. ते जर चुकीचं गेलं तर आपल्याला त्याचे विपरीत फल अनुभवायला मिळतील, ते पाप भोगावं लागेल. तसं होऊ नये म्हणून.
धार्मिक श्रद्धा आहे, त्याच्यामध्ये आपण तीर्थाटन करतो, देव परमेश्वराला प्रसाद अर्पण करतो, परमेश्वराला अर्पण करतो आणि याची शुद्धता असेल तरच फळ मिळतं. परंतु मला असं अनेक ठिकाणी असं दिसून आलं, अमरावतीमध्ये विशेषतः माझ्या माहिती अशी आहे की तिथे खवा बनतो, खवा आणि अ, ग- गाईची चरबी याच्यापासून पेढे बनतात. पंच्याहत्तर टक्के चरबी, पंचवीस टक्के खवा, त्याच्यात थोडंसं इसेन्स टाकतात, साखर घालून ते पेढे बनतात आणि ते पॅक होऊन ते त्वरित वितरित होतात. आणि मी चौकशीला मला कळलं की ह्या सगळे पेढे आपली वि- विभिन्न देवस्थानं, छोटी मोठी देवळं ह्याच्या बाहेर जे विक्रेते असतात त्यांच्यामार्फत ते विकली जातात. आणि दुर्दैवाने असंख्य देवस्थानांमध्ये मोठ्या प्रमाणात हे जे मुसलमान आहेत त्यांचा माझा आक्षेप याच्याकरता आहे की तुम्ही ज्या देवाला मानत नाही, ज्या देवावर तुमची श्रद्धा नाही, त्याचं तुम्ही जे पूजा साहित्य विकता त्याच्यामधनं हा प्रादुर्भाव होतो. त्यांच्यामध्ये एक श्रद्धा आहे की थुंकलं गोष्टींवर की सैतान बाहेर जातो, पण इस्लामच्या व्याख्येनुसार सैतान म्हणजे अल्लाह सोडून सर्व देवता, म्हणजे आमची देवता, त्र्यंबकेश्वर देवता, या सगळ्या देवता त्यांच्या लेखी सैतान आहेत आणि म्हणून तो सैतान बाहेर जावा. आणि ही त्यांची धार्मिक श्रद्धा आहे. तुमची धार्मिक श्रद्धा पाळा, पण तुमच्याकडे आमच्या धर्माच्या श्रद्धेत तुमची धर्म श्रद्धा नको. आमच्या श्रद्धा अपवित्र करू नका. आमच्या देवाला आम्ही फक्त दुधापासून बनलेला खवा किंवा त्याचे पेढे अर्पण करतो. आमच्या धर्मामध्ये रक्ताचा, मांसाचा, याचा बेदाचा उपयोग केलेले पेढे नकोत, हा आमचा अधिकार आहे. आणि हे बाहेर न येणाऱ्या भाविकांना कळावं की कुठल्या दुकानात शुद्ध मिळतं हे त्यांना कळत नाही. त्यांच्या त्यामुळे त्यांची पूजा विफल होते, त्यांना विपरीत फळ मिळतं. असं होऊ नये म्हणून त्यांना कळावं यासाठी आजपासून ओम सर्टिफिकेशनचं इथे उपयोग ऐच्छिक आहे. घ्यायचंय त्यांनी घ्यावं. भाविकांना आव्हान आहे की त्यांनी ओम सर्टिफिकेट बघूनच पूजा साहित्य खरेदी.